नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खरं तर विकास नावाच्या बातमीवर शिक्कामोर्तब होताना दिसून येते. राष्ट्रवादीचे नेते तरुण तडफदार असलेले भावी आमदार म्हणून ज्यांची प्रतिमा कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेली सुधाकर घारे भविष्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ सोडून एका नव्या पक्षामध्ये किंवा जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते, त्या दृष्टीने पावलं टाकताना दिसून येते. त्यामुळे सुधाकर घारेंना हीच ती वेळ बाहेर पडण्याची हे मात्र न नक्की झालेलं दिसून येत आहे. त्यामुळे ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून भविष्यात बाहेर पडतील आणि एका नव्या पक्षाच्या उमेदवारी घेऊ शकतात असंही बोललं जातं. त्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खलबत सध्या सुरू आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सुधाकर घारेंना आमदार करण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. कारण सुधाकर घारे महायुती झाली तर सुधाकर घारेंना पर्याय कुठला आहे यावर आपण गेल्या व्हिडिओमधून बोललो. त्या दृष्टीने चाचपणी करताना दिसून येते. सुधाकर घारेंना हीच ती वेळ आहे कारण आमदार होण्याची, कारण जर त्यांनी आता जर मागे गेले तर भविष्यामध्ये जो येणारा आमदार असेल त्यावेळेला सुधाकर घारेंना राजकारणात खूप मोठा त्रास होईल आणि सुधाकर घारे बॅकफुटवर जातील आणि त्यामुळे सुधाकर घारेंना हीच ती वेळ आहे. मात्र त्यांना पर्याय कोणता निवडायचा यावर जी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खलबत सध्या सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आणि त्यांचे जे कॅ किचन कॅबिनेटमध्ये जे आहेत दहा बारा लोक, ते आता राष्ट्रवादीचे नेते जे प्रदेशाध्यक्ष ज्यांचे गॉडफादर सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री राज्याचे अजित पवारांना भेटण्यासाठी एक ते दोन दिवसामध्ये जाणार असल्याची माहिती आपल्या सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते जोरदार शक्ती प्रदर्शन करत पुन्हा एकदा दादांना आणि साहेबांना, तटकरे साहेबांना भेटण्यासाठी जात आहेत. मात्र ही जी सुधाकर घारे जे अजित पवार आणि तटकरेंना भेटण्यासाठी ही ती वेळ नाहीये. कारण मुळामध्ये गोष्ट सांगण्याची की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, फडणवीस असतील, मुख्यमंत्री, त्यांचा रिझल्ट मात्र या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकी आले नाही, त्यामध्ये टेन्शनमध्ये त्यांनी अजून त्यांनी श्वास पूर्ण घेतलेला नाहीये आणि अशा वेळेला हे राष्ट्रवादीचे नेते त्यांच्याकडे जात असतील तर त्यांची पूर्णपणे निराशा होऊ शकते. कारण सध्याच्या राजकीय घडामोडी खूप मोठ्या प्रमाणात घडताना दिसून येतात. अशा वेळेला अजून लोकसभा आत्ताच निकाल लागल्या वेळेला असेच लोक जर राष्ट्रवादीचे नेते त्यांना भेटायला जात असतील तर, कारण राज्याचं वादळ आलेलं आहे आणि लोकसभेमध्ये फार या तिन्ही पक्षांना कामगिरी करता आली नाही हे महत्त्वाचे मुद्दे. त्यामुळे वातावरण पूर्णपणे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये तापलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची फार निराशा झाली, तटकरे साहेब फक्त निवडून आलेले आहेत आणि शिवसेनेचे सुद्धा सहा ते सात उमेदवार निवडून आलेले, भाजप सुद्धा बॅकफुटवर गेलेले आहे. अशा वेळेला हे सगळं राजकारण शिजत असताना ते आता भेटायला एक दोन दिवसात जात आहेत. मात्र ही ती वेळ नाहीये, त्यांना आज थोडा वेळ दिला आवश्यक आहे. त्यानंतर घारेंनी त्यांना भेटणं आवश्यक, कारण घारे तयारी करतायत, भेटायला अजून त्यांना टाइम आहे, मात्र राष्ट्रवादी नेते भेटायला जात आहेत. त्यामुळे पूर्ण आपण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की सुधाकर घारे हे भविष्यामध्ये एक मोठ्या पक्षामधून उमेदवारी घेऊ शकतात आणि त्या दृष्टीने चाचपणी केली जाते. विकासनामाच्या बातमीवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होतं. विकासनामाने आतापर्यंत ज्या बातम्या केल्या आहेत त्या जवळपास खऱ्या ठरताना दिसून येत आहेत. हे याची नोंद जी आहे प्रेक्षकांनी घेतली गेली पाहिजे. त्यामुळे आपण आठ दिवसापूर्वीच सांगितलं होतं की सुधाकर घारे एक पर्याय निवडू शकतात, एक तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा किंवा मशाल जे श आपल्या जे ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतात. दोन पर्याय त्यांच्या पुढे आहेत. हे मात्र निश्चित दोघांपैकी कुठून ते उमेदवारी घेऊ शकतात किंवा महायुतीतून त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी खूप धडपड करावी लागते, कारण महेंद्र थोरवे सुद्धा आमदार की विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे ते सुद्धा दावा सोडू शकत नाही. मुख्यमंत्री त्यांच्या जवळचे आहेत. अशा वेळेला त्यामुळे महेंद्र थोरवेंची तिकीट कापून सुधाकर घारेंना मिळणं फार अवघड होऊ शकतो आणि त्या दृष्टीने आता सुधाकर घारे एक वेगळ्या पक्षाचा किंवा आमदार होण्यासाठी वेगळा पर्याय निवडतायत. मग तो शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरेंचा ठाकरे गट असेल, त्यामुळे हे खूप महत्त्वाचे. मात्र ज्यावेळी विकास नामाची बातमी केल्यानंतर मग राष्ट्रवादी काँग्रेसने प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांच्या मेळाव्यामध्ये म्हटलं की आम्ही कुठेही जाणार नाही, आम्हाला जायची गरज नाही. मग आता बैठक का घेताय? तुम्हाला जर जायचं नाही तर बैठक घेण्याची गरजच काय? जर ठीक आहे महायुतीतून उमेदवारी घेण्याचा प्रयत्न करतायत ठीक आहे, परंतु काही मग तुम्ही बैठक घेऊन आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही राष्ट्रवादीतच राहणार अशी जी तुम्ही घोषणा केली, जे करत होते, मग बैठक घेऊन दुसऱ्या पर्याय निवडताय काय? मग तुम्ही पोटतिडकीने सांगतो आम्ही कुठेही जाणार नाही अशी भूमिका घेणारे राष्ट्रवादी नेते मग आता बैठका का घेतात आणि पर्याय दुसरा पर्याय निवडण्यासाठी तुम्ही धडपड का करतात? हाच मुद्दा विकासनामा विचारतोय. तुम्ही बै-, बैठकीमध्ये सांगितलं आणि प्रेस कॉन्फरन्स म्हणून सांगितलं की आम्ही कुठेही जाणार नाही, मग आता दुसरा तिसरा पर्याय निवडताना तुम्ही दिसतायत, म्हणजेच राजकारणामध्ये खूप काही खलबत होत आहेत. पुन्हा एकदा नव्या पर्यायाचा विचार जे सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून करताना दिसून येत आहे. त्यामुळे सुधाकर घारे एक नव्या पर्याय पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये, कर्जतच्या राजकारणामध्ये एक पर्याय निवडून एक नवीन तरुण तडफदार असे सुधाकर घारे आक्रमक चेहरा आहेत आणि जशा तसं उत्तर द्यायची भूमिका जर कुणाची असेल ती सुधाकर घारेंची आहे. त्यामुळे सुधाकर घारे हे आमदार महेंद्र थोरवेंना शह देऊ शकतात, कारण जसं वेळेला सुरेश लाड होते त्यावेळेला त्यांना शह देण्यासाठी तरुण तडफदार असलेले विद्यमान आमदार महेंद्र थोरवे होते. लाडांना शह देण्यासाठी केवळ एकमेव आमदार महेंद्र थोरवे होते. तशाच पद्धतीने कर्जतच्या राजकारणामध्ये जर महेंद्र थोरवेंना शह द्यायचा असेल आक्रमकपणे जशाच तसा, तर राष्ट्रवादीचा तरुण आक्रमक चेहरा म्हणून सुधाकर घारेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे सुधाकर घारेंना हीच ते वेळ राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून एक नवं समीकरण करण्याचे, पण मात्र हीच ते वेळ या विधानाचा अर्थ होतो की लगेच नाही, त्याला आता अंतिम चर्चा महायुती होतात की नाही, त्याच्या वाटाघाटी कशा पद्धतीने होतात हे वेळ पाहावं लागेल. त्यांना जरी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळात ऑगस्ट सप्टेंबर हाच मुहूर्त मिळू शकतो त्यांना, कारण त्यांनी जर पूर्ण बांधणी जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून केली तर कोणत्याही क्षणी कुठल्याही पक्षाचं तिकीट त्यांना मिळू शकतं, त्या दृष्टीने चाचपणी होऊ शकते. त्यामुळे आताच लगेच बाहेर पडून मोर्चा बांधणी करून किंवा दबावतंत्र करून, त्यामुळे त्यांनी आता थोडं तरी धीर धरावा, कारण आताच लोकसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत, लोक टेन्शनमध्ये आहेत, राजकीय नेते टेन्शनमध्ये, पुढं काय होणार याच्यावर त्यांचं मंथन सुरू आहे. अनेक प्रश्न मराठा आहेत, कांदा प्रश्न आहेत, राज्यातले अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सुधाकर घारेंनी आत्ता भेटून निराशा होण्यापेक्षा थोडा धीर भाऊ धरा, मग थोड्या दिवसांनी महायुती होते किंवा महाविकास आघाडी होते हे पहा, मग तटकरेंना भेटा, मग अजित पवारांना भेटा, फडणवीसांना भेटा, मग चव्हाणांना भेटा आणि मग त्याच्यातून तुम्ही थोडा मार्ग काढा. त्यामुळे हीच ती वेळ आता तरी तुम्हाला भेटण्याची नाही आहे. थोडा दिवस धीर धरला तर राज्यातले काही समीकरणं होऊ शकतात, या दृष्टीने तुम्ही अनुभवलं पाहिजे. त्यामुळे हीच ती वेळ सध्या तरी नाही आहे. तुम्ही पूर्णपणे मोर्चे बांधणी करा आणि तुम्हाला योग्य तो पर्याय होऊ शकतो या दृष्टीने तुमची चाचपणी आहे हे मात्र नक्की. त्यामुळे पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगतो, विकास नामाच्या बातमीवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होते. सुधाकर घारे हे पुन्हा एकदा एक नवा पर्याय निवडून कर्जतकरांना एक, एक चेहरा देण्याचं काम हे सुधाकर घारे आणि त्यांचे समर्थक करतील. त्यामुळे सुधाकर घारे जोरदार मोर्चेबांधणी करून आमदार महेंद्र थोरवेंना शह देऊ शकतात आणि कारण कर्जतच्या राजकारणामध्ये हीच ती वेळ आहे महेंद्र थोरवेंना शह देण्याची. धन्यवाद.